नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काल मीरा रोडमध्ये, म्हणजे आपल्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर मीरा भाईंदरमध्ये ठाण्याच्या बाजूचं त्या ठिकाणी मनसेनं एक मोर्चा आयोजित केला होता आणि त्या मोर्चाला ठाकरे गटानं पण पाठिंबा दिला होता. कारण काय होतं तर एक आठ दिवसापूर्वी मीरा भाईंदरमध्ये एका व्यापाऱ्यानं आपण मराठी बोलणार नाही अशी भूमिका घेतली आणि मनसेनं मग त्यांच्या स्टाईलमध्ये त्या व्यापाऱ्याला थोबडवलं होतं. मात्र त्या ठिकाणी असलेला जो एक अमराठी टक्का जास्त आहे, कारण तिथं सत्तर टक्के अमराठी लोक आहेत आणि तिथले स्थानिक आमदार भारतीय जनता पक्षाचे नरेंद्र मेहता आहेत. असं म्हटलं जातं की त्यांच्या सांगण्यावरून व्यापाऱ्यांनी आम्ही मराठीची दडपशाही सहन करणार नाही म्हणत एक चार दिवसापूर्वी मोठा मोर्चा आयोजित केला. असं म्हटलं जातं की त्या मोर्चाला कुठेही त्यांनी परवानगी वगैरे घेतली नाही, मात्र मोर्चा झाला आणि त्यांना जशास तसं उत्तर द्यायचं म्हणून काल मनसे आणि ठाकरे गट या दोघांनी मिळून एक मोठा मोर्चा काढायचं ठरवलं. मात्र कुठे काय झालं किंवा कुणाच्या आदेशानुसार कालपासून मनसेचे avinashjadhav वगैरे यांना नजरकैदेत त्या ठिकाणी ठेवलं गेलं आणि मोर्चा कुठेतरी दडपवून टाकण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र ही बाब त्या ठिकाणी त्यांच्या अंगावर आली आणि काल दिवसभर मीडियामध्ये मीरा रोडमध्ये असलेल्या मोर्चाची पूर्ण दिवसभर चर्चा सुरू होती. मात्र इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की या मोर्चामध्ये शिंदेचे मंत्री असलेले pratap sarnaik जे परिवहन मंत्री आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे धाराशिवचे पा पालकमंत्री सुद्धा आहेत, ते त्या ठिकाणी मोठी टोपी वगैरे मी मराठी असं लिहिलेलं होतं आणि त्या मोर्चामध्ये ते सहभागी झाले. विशेष गोष्ट अशी आहे भावांनो, हेच pratap sarnaik यांनी Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी जे वरळीमध्ये विजय मेळावा आयोजित केला होता त्या विजयी मेळाव्यावर याच pratap sarnaik यांनी या दोन भावांचे मिलन किंवा मराठीसाठी यांचे जे काय सुरू आहे ते सपशेल ढोंग असल्याची सणकावून टीका केली होती आणि तो पत्र वगैरे काहीतरी शिंदेना लिहिलं होतं. आणि याच मंत्री महोदयांनी काही दिवसापूर्वी आता हिंदी हीच मुंबईची बोलीभाषा होणार आहे किंवा होत आहे अशा प्रकारचं विधान केलं होतं. मात्र काल अचानक त्यांच्यामध्ये मराठी पण जागृत झालं आणि ते थेट मनसे आणि ठाकरेने आयोजित केलेल्या मोर्चामध्ये सहभागी झाले. मात्र त्यांना काय माहित होतं की त्यांच्या पुढे काय आहे किंवा त्यांचा पचका कसा होणार आहे. ते असं म्हणाले त्या ठिकाणी आल्याबरोबर की मराठी एकीकरण समितीनं मला बोलवलं, मी आलो. मात्र आल्यानंतर त्यांच्याभोवती मीडियांचा गराडा त्या ठिकाणी गोळा झाला आणि ते मोठ्या थाटात आयटीत त्या ठिकाणी माध्यमांशी बोलायला लागले. मात्र हे सुरू असताना pratap sarnaik गो बॅक अशा जोरदार घोषणा मनसे आणि ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी द्यायला सुरुवात केली. त्याच्या आधीच राजन विचारे यांनी अक्षरशः चिरफाड करून टाकले होते pratap sarnaikांची की ते कसे ढोंगी आहेत, ते कशा आधी काँग्रेसमध्ये गेले, मग राष्ट्रवादीमध्ये, मग ठाकरेंसोबत, मग शिंदेसोबत, हा सगळा इतिहास त्यांनी चव्हाट्यावर आणला.
मात्र मीडियाला बोलत असताना pratap sarnaik मीडियाला मोठ्या ऐटीत त्या ठिकाणी बोलत असताना त्यांच्यावर कोणीतरी प्लास्टिकच्या बाटल्या फेकून मारल्या आणि काय म्हणता म्हणता शांत असलेल्या मोर्चामध्ये एकच त्या ठिकाणी खळबळ उडाली आणि तो मोर्चा चिघळला. मात्र पटकन परिस्थिती आपल्या नियंत्रणाबाहेर आहे हे pratap sarnaik यांच्या लक्षात आलं. इकडे तिकडे त्यांना त्यांनी पाहिलं आणि ते पूर्णतः पोलिसांच्या गराड्यामध्ये होते. तरी देखील काही कार्यकर्त्यांनी त्यांना बाटल्या फेकून मारल्या. आपलं काय खरं नाही हे pratap sarnaikांच्या लक्षात आलं आणि ते धावत धावत त्या मोर्चाच्या बाहेर पडले. बाहेर आल्यानंतर मात्र ते मस्त फ्रेश होऊन त्या ठिकाणी मी कोणाला भीक घालत नाही, मला अडवण्याची कोणामध्ये हिंमत नाही, मला कोण अडवणार आहे, मी पण मराठी आहे, अशा प्रकारच्या वल्गना त्याने सुरू केल्या. आश्चर्याची गोष्ट म्हणजे बाटली फेकून मारल्यानंतर एका मिनिटाच्या आत ज्या pratap sarnaik यांनी मोर्चा सोडला ते pratap sarnaik मात्र बाहेर गेल्यानंतर मात्र जोरजोरात शेखे मिरवताना दिसले आणि आपण कोणालाच घाबरत नसल्याची त्या ठिकाणी ते पत्रकारांशी बोलायला लागले. मात्र इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की pratap sarnaik तिथे का आले? शिंदेच्या सांगण्यावरून आले का? कारण ते आल्याबरोबर त्यांनी पोलिसांची त्या ठिकाणी टीका करायला सुरुवात केली की पोलिसांची गुंडागिरी वगैरे मी काय सहन करणार नाही. अरे आपल्याला तर माहिती आहे पोलीस खातं हे फडणवीस यांच्याकडे आहे. मित्रांनो, इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की असं म्हटलं जातं की शिंदेंनी सांगितलं आणि त्यामुळे ते मोर्चात गेले. पण ते का आले याची गंमत अशी आहे की काहीही करून, कारण त्यांना पण मराठी मतं पाहिजेत ना, आता महापालिकेच्या निवडणूक आहेत आणि कुठेतरी आपण जर गेलो तर याचा संपूर्ण क्रेडिट मनसे आणि ठाकरे गटाला न जाता एक स्थानिक नेता म्हणून त्यांच्यावर महापालिकेची जबाबदारी असणार आहे. मीरा भाईंदर हे सुद्धा ठाण्यातील महानगरपालिका आहे. त्यामुळे आपल्याला स्वतंत्रपणे निवडणूक लढवायची वेळ आली तर हिंदी मतं अमराठी मतं भाजपकडे जर गेली तर मराठी मतामध्ये आपला थोडाफार वाटा असावा म्हणून सरनाईक त्या ठिकाणी आले. क्रेडिट मनसे आणि ठाकरे गटाला मिळू नये यासाठी त्यांची धडपड होती. मात्र झालं उलट, त्यांचा पचका झाला. एक बाटलीचा का होईना त्यांना प्रसाद मिळाला. थोडं थांबले असते तर अजून काहीही झालं असतं आणि त्यांची पळताभुई थोडे झाले. त्यामुळं क्रेडिट घ्यायला गेले आणि मार खाऊन पचका होऊन माघारी आले अशी चर्चा सोशल मीडियावर आहे. बाकी या संपूर्ण प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.